हुपरी नगर परिषदसाठी निवडणुकीसाठी पहिल्यांदाच मी अपक्ष म्हणून उभा राहिलेलो आहे. तर मला गावाचं सेवा करण्याचा मौका मिळू देल. जनतेनं माझ्यावर जो काही विश्वास ठेवलेला आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न भरपूर करणार मी माझ्या गावासाठी. ह्याच्या अगोदरची कामं झाल्यात ती पण ठीक आहे, पण ह्याच्यापेक्षा देखील चांगल्यात चांगलं जेवढं काम करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार 100%.
शहरातली मूलभूत असं सुविधा कुठल्या असं राहिल्यात असं तुम्हाला वाटतंय का? ते लोकांना
सगळ्या सगळ्या ज्या अपुऱ्या असतील त्या देखील पूर्ण करणार आम्ही. आणि एकदम सिटी लेवलला एकदम म्हणजे एक हुपरीचं टोटल चेंज करण्याचा प्रयत्न आहे आमचा. चांदीनगरीमध्ये हे लोकांच्यावर माझ्यावर विश्वास ठेवून जे प्रेम केले की गावानं माझ्यासाठी एक बाबा एक व्यक्ती चांगली आहे आणि असं म्हणून मला जे काही त्यांनीच धरून उचलून धरलेलं आहे. मी एक सर्वसाधारण बाबा व्यापारी माणूस आहे. ह्या म्हणजे ह्या राजकीय ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच उतरलो आहे. पूर्वीपासून आमचा काही व्यवसाय नाही किंवा काही नाही राजकीय क्षेत्रामध्ये. हे जनतेच्या प्रेमानं, समाजानं, सगळ्याच्या प्रेमाखातीर मी उतरून एक चांगलंच काम करून दाखवायची मला संधी मिळू देईल. गावानं इथं आतापर्यंत मला साथ दिल्या, इथनं पुढं पण देऊ देईल. निवडून आणून दिलं तर पूर्णपणे गावाचा विकास हा कायापलट करून टाकणार मी पूर्णपणे.
उमेदवार हा स्वच्छ म्हणजे स्वच्छ आहे. म्हणजे आजपर्यंत तरी राजकारणात कधी शिराळे घराण्यात नाही. शिराळे घराणे म्हणजे आत्ता असं झालं की म्हणजे विरोधक असा राहिलाच नाही असं आम्हाला वाटतं आहे. कारण पुढचा जो उमेदवार आहे ते आम्हाला तर काही वाटत नाही आहे, कारण आम्हाला पूर्ण जनतेनं आम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे आणि ह्याचा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे 100% म्हणजे 100%. आम्हाला गावाने एवढं म्हणजे सपोर्ट केलेला आहे. तळघरातनं आम्ही आत्तापर्यंत सगळं केलेलं आहे, पण आम्हाला सरळ म्हणजे जनतेनं म्हणलेलं आहे की तुम्ही येऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळं आम्हाला हा निश्चित विजयच आहे. आमचा शिराळ्या घराण्याचा आणि जनतेचा हा पक्का विजय आहे.
फक्त विकास आणि विकासच या मुद्द्यावरच आम्हाला या जनतेनं उभं राहण्यास भाग पाडलेला आहे. आणि ह्या जनतेनं जो विश्वास ठेवून माझ्या भावासाठी ह्या जनतेनं जे काय प्रेमानं त्यांना उभं केलं आहे त्या प्रेमापोटी ह्या जनतेनं त्यांना निवडून द्यावं आणि ह्या हुपरीचा कायापालट केल्याशिवाय यापूर्वी हुपरीची काही कामं झालेली आहेत आणि आता इथून पुढे जी कामं होणार आहेत, जी पेंडिंग, पाण्याचा प्रश्न असेल, लाईट असेल, रस्ते असतील, बरीच कामं पेंडिंग आहेत. परत नगर परिषदेची इमारत, एक भव्य अश्वारूढ पुतळा, जे काही कामं पेंडिंग आहेत ते माझा भाऊ निवडून आल्यानंतर अगदी ताकदीनं आम्ही बोलणार नाही, करून दाखवणार. आणि ही संधी हुपरीच्या सर्व लोकांनी आम्हाला द्यावी, ह्या संधीचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आम्ही ग्वाही देतो. आणि या जनतेनं आम्हाला निवडून देऊन 5 वर्षात हुपरीचा कायापालट आम्ही करून दाखवतो.